नमस्कार मंडळी, Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, बऱ्याचदा सकाळच्या तसेच संध्याकाळच्या चहासोबत खाण्यासाठी आणि मुलांची मधल्या वेळची छोटीशी भूक भागवण्यासाठी रोज रोज काय बनवावं याचा सर्वांनाच प्रश्न पडतो. असा कोणता पदार्थ बनवावा जो चवीसोबतच दिसायलासुद्धा छान आणि खायला क्रिस्पी आणि टेस्टी असेल, त्यातच तो कमी साहित्यात कमी वेळात छान टेस्टी बनेल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मेजरमेंटसाठी वाटी किंवा एक कोणताही कप सिलेक्ट करून घ्या आणि त्यानुसार 2 कप इथे गव्हाचं पीठ न चाळता घ्यायचे आहे. अर्धा चम्मच ओवा घ्यायचा आहे. अशा प्रकारे हातावर क्रश करून या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आता यामध्ये चवीनुसार आपल्याला अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे आणि सर्व जिन्नस हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर तेलाचे मोहन 3 ते 4 चम्मच टाकायचे आहे. तेलाचे मोहन टाकताना गरम टाकायचे नाही आहे, तर इथे गारच तेलाचं मोहन टाकायचं आहे आणि पूर्ण तेल आपल्याला या पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून या पिठाचा व्यवस्थित हातामध्ये डो बनेल. अशा प्रकारे जर डो बनला नाही तर परत 1 ते 2 चम्मच आपल्याला परत तेल टाकायचं आहे आणि अशा प्रकारे मिक्स करून डो बनवून बघायचा आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपला चपातीसारखा मऊसूद डो मळून घ्यायचा आहे. खूपच पातळ किंवा खूपच कडक डो मळायचा नाही आहे. डो मळत असताना तुम्ही यामध्ये थोडंसं अर्धा चम्मच भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली तरीही चालेल. आता डो पूर्णपणे आपला मळला गेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद डो झालेला आहे. आता डो 10 मिनिटासाठी रेस्ट करत ठेवायचा आहे. तोपर्यंत एक मसाला तयार करून घेऊया. पॅन घ्यायचे आहे. पॅनमध्ये 1 चम्मच अख्खा बडीशोप घालायचा आहे, 1 चम्मच अख्खा जिरे, 1 चम्मच अख्खा धना आणि अर्धा चम्मच काळी मिरी. आता पूर्ण साहित्य आपल्या पॅनमध्ये 2 मिनिटासाठी ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे मीडियम फ्लेमवर. मसाले खूपच भाजायचे नाही आहेत, फक्त त्यामधील जे इसेन्शियल ऑइल असेल ते आपल्याला इन्क्रीज करायचं आहे. आणि पूर्ण गार झाले मसाले की खलबत्त्यामध्ये टाकून आपला जाडसर कूट करून घ्यायचा आहे. तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर कूट केलं तरीही चालेल. तर बघा, अशा प्रकारे आपला जाडसर पूड तयार करून घ्यायचे आहे. आता 3 उकडलेले बटाटे मी घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे किसणीने आपल्या किसून घ्यायचे आहेत किंवा मॅशरने मॅश करून घेतले तरीही चालेल. बटाट्याच्या अजिबात फोडी किंवा गाठी राहायला नको, अशा प्रकारे आपल्याला बटाटा मॅश करायचा आहे किंवा किसून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकायची आहे आणि आपण जाडसर पूड तयार केली होती ना मसाल्याची, तीच ॲड करायची आहे. त्यामुळे खूप छान फ्लेवर येतो. आता हा मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे अर्धा चम्मच चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच लाल तिखट, आता यामध्ये खूप सारी धुतलेली आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. 1 चम्मच चाट मसाला, 1 चम्मच आमचूर पावडर, याने खूप छान फ्लेवर येतो. आणि आता यानंतर कॉर्नफ्लोअर टाकायचे आहे 3 ते 4 चम्मच. तुमच्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल किंवा आरारोट पावडर घेतली तरीही चालेल. आता 2 चुटकी आपला हिंग घालायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या मिश्रणापासून तुम्ही कटलेट तयार करू शकतात, वडे तयार करू शकतात, इवन तुम्ही थालीपीठ पराठेसुद्धा तयार करू शकतात. आता आपल्याला मळलेला डो घ्यायचा आहे आणि एकदा परत मळून घ्यायचा आहे. अगदी सॉफ्ट झालेला आहे. आता या डोपासून आपल्या छोटे छोटे रोल बनवून घ्यायचे आहे. खूपच छोटे किंवा खूपच मोठे आपल्या रोल बनवायचे नाहीये. 6 रोल यापासून मी बनवते आहे. आणि हे जे रोल आहेत ना, आपल्या अशा प्रकारे गोल गोल तयार करून चपातीसारखे छोटे छोटे रोल बनवून घ्यायचे आहे. आणि एक पोळपाट घ्यायचा आहे, पोळपाटावर छोटंसं पीठ घालायचं आहे किंवा तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे आपला पातळशी चपाती लाटून घ्यायची आहे. आपण जशी नॉर्मल चपाती लाटतो ना, त्यापेक्षा थोडीशी पातळ चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. खूपच जाडी किंवा खूपच पातळ चपाती फाटेल एवढीही पातळ आपल्याला लाटायची नाही आहे. तर नॉर्मल चपाती आपण जशी लाटतो ना, त्यापेक्षा थोडीशी पातळ चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. बघा, अशाच प्रकारे आपला गोल गोल जेवढी मोठी चपाती लाटता येईल तेवढी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. जर तुमचं पोळपाट मोठं असेल तर तुम्ही डोचा रोल थोडा मोठा केला आणि चपाती मोठी केली तरीही चालेल. आता याचप्रमाणे आपण दुसरीसुद्धा चपाती अशाच प्रकारे मोठी लाटून घेणार आहोत. रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात टेस्टी आणि क्रिस्पी बनणारी आहे. दुसरीसुद्धा चपाती आपण लाटून घेतलेली आहे. आता ही चपातीवर आपण दुसरी लाटलेली चपाती ठेवायची आहे आणि चौकोन या शेपमध्ये आपण ही चपाती व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने कट करून घेणार आहेत. आता तुम्ही म्हणणार की चौकोन शेप का, तर बघा तुम्ही पुढे बघणारच आहेत की चौकोन शेप का. चौकोन शेपमध्ये कापल्यानंतर आजूबाजूचे जे पिठाचं जे एक्स्ट्राचं आहे ना ते काढून घ्यायचं आहे आणि डोमध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. आता दोघंही चपात्या आपल्या वेगवेगळ्या करून घ्यायच्या आहेत आणि खालच्या चपातीवर आपल्याला तयार केलेलं मिश्रण अशा प्रकारे व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. खूप जाडसरही नाही आणि खूप पातळ अशी सुद्धा लेअर आपल्याला लावायची नाही आहे. चम्मच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मस्त असं लावून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याचा किंवा तेलाचा वापर केला तरीही चालेल. पाण्याचा जास्त वापर करू नका, तेलाचाच जास्त वापर करा, जेणेकरून बॅटर व्यवस्थित बसेल आणि पातळ होणार नाही. आता मिश्रण व्यवस्थित स्प्रेड झालं, पसरवलं गेलं की त्यावर आपल्याला परत दुसऱ्या चपातीची लेअर ठेवायची आहे आणि आजूबाजूच्या कडांनी व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे.
अगदी अलगद हाताने आपल्याला ही प्रोसिजर करायची आहे. त्यानंतर थोडंसं पीठ टाकून आपल्याला अगदी अलगद हाताने लाटणं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मिश्रण असेल ते व्यवस्थित सेट होईल आणि चपातीसुद्धा मस्त त्या मिश्रणात चिपकून राहील, उलगडली जाणार नाही. त्यानंतर आपल्याला चाकू किंवा पिझ्झा कटर घ्यायचा आहे आणि सारखे चौकोन शेपमध्ये आपल्याला चपातीचे मिश्रण कट करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण चौकोन चौकोन शेप करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर कुकी कटर असतील तर त्यानुसार तुम्ही वेगवेगळे शेप दिले तरीही खूप छान होतील. आणि जर तुम्हाला अशाच प्रकारचा आकार द्यायचा असेल तर तुम्हाला चाकूने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने अशा प्रकारे चौकोन चौकोन शेप देत कट करून घ्यायचा आहे. आता एक चौकोन शेपचा आकार घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे दोघं कडा घ्यायच्या आहेत आणि एकमेकांना चिपकून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता दोघं कडा घ्यायच्या आणि अगदी अलगद हाताने आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे. परत ज्या उरलेल्या कडा आहेत ना त्या विरुद्ध दिशेने आपल्याला अशा प्रकारे प्रेस करून चिपकून घ्यायचे आहेत. आणि बघा किती छान मस्त शंखाकृती आकार रेडी झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण snacks रेडी करून घ्यायचे आहेत. अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे, पण दिसायलाही अट्रॅक्टिव्ह आणि खायला क्रिस्पी टेस्टी हेल्दी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी बनवून 8 ते 15 दिवस स्टोअर करू शकतात. अशाच प्रकारे मी पूर्ण शंखाकृती snacks रेडी करून घेतलेले आहेत. आता एका पॅनमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल मीडियम फ्लेमवर गरम झालं की आपल्याला पूर्ण शंखाकृती snacks एक एक करत टाकायचे आहे. जेवढे मावतील तेवढे टाकायचे आहेत. आणि 2-2 मिनिटांनंतर हे शंखाकृती snacks आपल्याला आलटून पलटून घ्यायचे आहेत, जेणेकरून शंखाकृती snacks चारही बाजूंनी व्यवस्थित फ्राय होतील. तुम्हाला जर क्रिस्पी शंखाकृती snacks पाहिजे असतील तर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे snacks व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. खूपच गोल्डन किंवा खूपच कच्चे ठेवायचे नाही आहेत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला snacks व्यवस्थित क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही बघू शकतात अशाच प्रकारे आपला पूर्ण snacks फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी easyrecipie आहे आणि कमी वेळात बनणारी आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात फ्राय करून हे snacks रेडी होतात. snacks तुम्ही कुठेही टूरला गेले किंवा काही पिकनिकला गेले किंवा लहान मुलांची छोटी भूक असेल, छोटी लहान भूक असेल, स्कूलमध्ये सुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता. अगदी सोपी आणि टेस्टी हेल्दी रेसिपी आहे. हे snacks तुम्ही टोमॅटो केचप, पुदिन्याची चटणी, चिंचेची चटणीबरोबर सर्व करू शकतात. दोघंही चटण्या मी अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. आपल्या मराठी Teju village kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन छान हेल्दी रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत thank you.